देवळाली विधानसभा महायुतीचे उमेदवार सरोज अहिरे यांच्या गळ्यात देवळाली विधानसभेतून दुसऱ्यांदा आमदारकीची माळ पडल्यानंतर आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसमवेत त्यांनी देवळाली विधानसभेत असलेले ओढा येथील गणपती मंदिरात एकादशीचा मुहूर्त साधत दर्शन घेत, त्याचप्रमाणे त्र्यंबकेश्वर येथील त्र्यंबकराजाचे दर्शन घेत महापूजा व आरती करत, तसेच संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज यांचे आशीर्वाद घेत देवावर माझी प्रचंड श्रद्धा असून देवाच्या माध्यमातूनच मला दुसऱ्यांदा आमदारकी मिळाली असल्यास सांगत येणाऱ्या काळात देवाच्या आशीर्वादानेच मला माझ्या देवळाली मतदारसंघात भरघोस निधी आणण्याचा आशीर्वाद मिळो अशी सदिच्छा देखील त्यांनी यावेळी व्यक्त केली. याप्रसंगी आमदार सरोज अहिरे, डॉक्टर प्रवीण वाघ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष विष्णुपंत म्हैसुने, कपिल भावले, अजय खांडबाले, साहेबराव ढगे, बाळासाहेब मस्के, वेदांग फडके, हिमांशू देवरे, यज्ञेश खांडवे, रोहित भोसले, स्नेहल शिरसाट, तेजस खाडे, रवी पगार आदींसह मोठ्या संख्येने समर्थक उपस्थित होते.
की ताईंनी सांगितलं की सर्वाधिक मताधिक्याने त्यांचा देवळाली मतदारसंघात विजय झाला आहे. ताई या सांप्रदायिक असून सकाळी त्यांनी निवृत्तीनाथ महाराजांचं दर्शन घेतलं, तसंच प्रभू त्र्यंबक राजाला साकडं घातलं. तर तमाम त्र्यंबकवासियांच्या वतीने व राष्ट्रवादी युवकच्या वतीने मी अजितदादांना एक विनंती करणार आहे की ताईंना एक चांगल्यातलं चांगलं कॅबिनेट मंत्रिपद द्यावं अशी त्र्यंबक राजाचरणी पण प्रार्थना करतो. आणि ताई निश्चितच पुढच्या टाईमसुद्धा विजयाची हॅट्रिक करतील अशी आम्हाला आशा आहे. ताईंचं काम खूप सुंदर प्रकारे आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
विधानसभेची सेवा करण्याची जी संधी दिली, मी सर्वप्रथम मायबाप जनतेचे, सर्व सहकाऱ्यांचे, सर्व मित्र पक्षातील पदाधिकारी असतील, माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. आणि आज देवाची कृपा ही कायम माझ्यावर राहिलेली आहे आणि म्हणूनच मी महादेवाची भक्त आहे, पांडुरंगाची भक्त आहे. म्हणून आज सकाळपासून आमच्या ओढ्याच्या सिद्धेश्वर गणपती बाप्पापासून तर आता त्र्यंबक राजाचं दर्शन घेऊन, संत निवृत्तीनाथ महाराज यांचं दर्शन घेऊन वणीकडे आम्ही सर्वजण प्रस्थान करत आहोत. सर्व ट्रस्टींनी एक चांगल्या पद्धतीने इथे पूजा करून आमच्याकडून घेतलेली आहे आणि महादेवाला एवढंच साकडं आहे की या पंचवार्षिकमध्ये जास्तीत जास्त भरघोस निधी माझ्या मतदारसंघासाठी मला आणून मतदारसंघाचा कायापालट करण्याची एक संधी द्यावी आणि तेवढी ताकद द्यावी, हीच महादेवाच्या चरणी आजच्या निमित्ताने प्रार्थना आहे. माझ्या मतदारसंघातील नव्हे तर सर्व जिल्ह्यातील, माझ्या महाराष्ट्रातील मायबाप जनतेचं आरोग्य हे चांगलं राहो, त्यांना सुख समृद्धी प्रदान हो, हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.
बम बम.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.